लोकेशन सायली समोर जाणार आहात कुटुंब समोर जाईल काय प्रतिक्रिया आहे जय महाराष्ट्र अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयामध्ये रत्नागिरी येथे माझ्या पत्नीला आणि माझ्या मुलाला हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे चार मार्च ते आठ मार्च या कालावधीमध्ये हजेरी आणि जी आवश्यक माहिती पुरवण्यासंबंधीचे आदेश हायकोर्टाने दिलेले आहेत त्या पद्धतीने त्या ठिकाणी माझी पत्नी आणि माझा मुलगा त्या ठिकाणी हजर राहणार आहे संपूर्ण सहकार्य करण्याची माहितीची भूमिका आमची त्या ठिकाणी निश्चितपणे राहणार आहे आणि त्याबरोबर माझ्या मोठ्या भावाला दीपकला आणि माझी वहिनी अनुराधा ह्या दोघांनासुद्धा यासंबंधीची चौकशीसाठी नोटीस आलेली आहे तीही दोघं त्या ठिकाणी आज दुपारच्या वेळेमध्ये हजर राहून जी माहिती विचारतील त्याची माहिती आम्ही उपलब्ध करून देणार हा दे विश्वास देऊ इच्छितो पुन्हा एकदा हां मला सुद्धा वैयक्तिक त्यांनी उद्या मंगळवार पाच तारखेला दुपारी एक वाजता रत्नाच्या कार्यालयामध्ये हजर राहण्यासंबंधीची नोटीस दिलेली आहे मी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे हे आपल्याला सांगू इच्छितो निर्भया बनो कार्यक्रमामध्ये गंभीर आरोप केलेले म्हणजे दोन आमदारांना जेव्हा गुवाहाटीला गेलेले होते तेव्हा दोन आमदारांना मारहाण झाली आणि काही विनयभंग सुद्धा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला असा आरोप या ठिकाणी झालेला आहे काय वाटत वाटते तुम्हाला निर्भय बनो या माध्यमातून ॲडव्होकेट असीम सरोदे असतील त्यांचे सहकारी असतील यांनी संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये निर्भय बनो या अनुषंगाने एक चळवळ उभी केलेली आहे निश्चितपणे या लोकसभेच्या विधानसभेच्या पुढच्या निवडणुकीच्या अनुषंगाने ई व्ही एम मशीन असेल इतर अनेक गोष्टी असतील त्यातल्या अंतर्गत काही गोष्टी असतील त्या जनतेसमोर याव्यात या उद्देशाने कायद्याच्या चौकटी बसून बसून यासंबंधीची माहिती द्यायला सुरुवात केलेली आहे माझ्या माहितीप्रमाणे अकरा तारखेला रत्नागिरीमध्ये सुद्धा निर्भय बनवच्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चित्रकृतीची सभा होणार आहे त्या सभेमध्ये आम्ही सर्व मंडळी सहभागी होणार आहोत निश्चितपणे एक चांगली भूमिका जनविरोधी भूमिका त्यांनी घेतलेली आहे ती नक्कीच स्वागतार्थ आहे त्यांनी केलेल्या आरोपांची चौकशी व्हावी का तर त्यांनी जे वस्तुस्थिती आहे जे चाललेलं देशाचं राज्याचं राजकारण आहे त्या पार्श्वभूमीवर त्यांनी ती त्यांची मतं मांडलेली आहेत निश्चितपणे त्या संपूर्ण भूमिकेला वैयक्तिक राजन म्हणून पाठिंबा असेल शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाच्या वतीने ती जी भूमिका असेल ती पक्ष नक्की जाहीर करेल पण त्यांनी केलेल्या गंभीर आरोपांची चौकशी व्हावी का हा त्यांनी जे आरोप केले ते त्यांना आलेले अनुभव त्यांच्याकडे असलेली माहिती त्याच्या आधारे आरोप केले असतील आरोपांमध्ये तथ्य शंभर टक्के असू शकतं आणि म्हणून त्या आरोपाची चौकशी व्हावी अशा माझंही या ठिकाणी स्वतःचं मत आहे अजूनही भाजपला याच रत्निध रथे आणि लोकसभा मतदारसंघावरती दावा कसा पाहायला मिळते काय सांगाल वर्षानुवर्षे या ठिकाणी शिवसेना भाजपा युती असताना शिवसेनेचं त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब गटाचं त्या ठिकाणी उमेदवार होता त्यानंतर काळामध्ये भारतीय जनता पक्षाकडनं उमेदवार दिला गेला शिवसेनेकडनं गेले दोन टर्न लोकसभेकरता विनायक राऊत साहेबांना संधी दिली दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस साली दोन्ही निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिकऱ्यांनी ते निवडून आले आणि म्हणून आमच्यासमोर भाजपचा उमेदवारी होते आमच्यासमोर अजितदादा गटाचा उमेदवारी होते आणि आमच्यासमोर शिंदे गटाचा उमेदवारी होते आम्ही त्यांना आमच्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या तऱ्हेची लढत देऊ आणि मागील काळामध्ये जे मताधिक्य मिळालं त्या मताधिक्याचा उच्चांक आम्ही नक्की क करू अशी त्याची आमची अपेक्षा आहे